जुन्नर तालुक्यातील जुन्नर आपटाळे रोडवर खानगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर खड्डे पडले असून वारंवार प्रशासनाशी बोलून सुद्धा ते खड्डे बुजवले जात नव्हते. या ठिकाणी बऱ्याचदा अपघातही झाले असून अनेकांना आपला जीव गमवावा लागला. या ठिकाणी आदिवासी वादळ देवराम लांडे यांनी या विभागातील अनेक ग्रामस्थांसमवेत फोनवर PWDच्या अधिकाऱ्यांशी त्यासंदर्भात चर्चा केली. अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली असून अधिकारी बोगस कामांची टक्केवारी घेण्यात मग्न आहेत. ते या रस्त्याकडे दुर्लक्षच करणार असं मत व्यक्त केलंय. सध्या सर्वत्र पाऊस सुरू असून या रस्त्यानं अनेक पर्यटक नाणेघाट, दाऱ्याघाट तसेच आंबे हातवीज या ठिकाणी पर्यटनासाठी जात असतात. परंतु अशा खराब रस्त्यांमुळे पर्यटक पर्यटनासाठी येतील की नाही असा प्रश्न या विभागातील जनतेला पडलाय.
ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. अधिकाऱ्यांचे उत्तर ही बरोबर नाही. संदीप भाऊ, तुम्ही ऐकलं. या ठिकाणी या तालुक्याचे PWचे मुख्य अधिकारी जाधव साहेब, त्यांचे उत्तर आहेत का तो कामात असेल आगळे, यांच्या हाताखाली सगळी माणसं कुठल्या कामात नाही, ही कुठेतरी फक्त बोगस कामं केली त्यांची टक्केवारी घेण्याच्या कामात असतात आणि यांना कुठल्याही प्रकारचं घेणं देणं नाही. जी बोगस कामं केल्यात त्यांची बिलं काढण्याचं काम त्यांचं चाललेलं आहे. या रोडवर बसलेले पश्चिम भागातील प्रत्येक गावचा एक तरी माणूस आहे. अशा प्रकारचं हे आपल्या या ठिकाणचं आंदोलन आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. परंतु या ठिकाणी पत्रकार मित्रांनो, तुम्हाला पण माझी विनंती आहे का तुम्ही पाहिलं आहात अधिकारी कसे बोलतात, तो कामात असेल उचलील फोन, करील फोन आणि एक खड्डे आपण बघा त्या खड्ड्यामध्ये पाणी. अशा प्रकारचा एकतर शेतकरी वर्ग आज या ठिकाणी खरं तर दिशाहीन झालेला आहे. शेतकरी वर्ग का दिशाहीन झालाय? अजून रोपं पेरली नाही, कुठल्या प्रकारची शेतीची पेर झाली नाही. या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण दुष्काळाची ओला दुष्काळ पडण्याची वेळ आली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी एवढ्या आज रोड 5 मिनिटांमध्ये एवढा रोड ते 5-6 मिनिटांमध्ये रोड या ठिकाणी झालेला आहे. पत्रकार मित्रांनो, तुम्ही पत्रकार आहेत, आम्ही कार्यकर्ते. मला अनेक लोकांचे या ठिकाणी फोन आले का तुम्ही कार्यकर्ते झोपलेत का? आणि म्हणून आपण या कार्यकर्त्यांनी सरपंच साहेबांनी मला फोन केला, म्हणले अध्यक्ष साहेब इथं या, किती वाईट आहोत. सकाळचा एक पोरगा अत्यंत तो श्रेयस आहे ससूनला, तो 108च्या गाडीने आम्ही पाठवला आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा आपण यांचा निषेध करू आणि जरा यांच्या नावाने एक जोरदार घोषणा द्या. आणि
अहो हे नाही नाही, हे सांगतात पावसाचं कारण देतात आज, पण 15 दिवसापूर्वी यांनी खड्डे भरायला सुरुवात केली, मग तिथं बंद का केले ते?
महिना झाला.
ज्या वेळेस वरती मंत्री येणार होते त्यावेळेस यांनी खड्डे भरायला सुरुवात केली, पण ते निरगुडपर्यंतच का भरले, इकडे पुढे का भरले नाही? याचं उत्तर त्या अधिकाऱ्यांनी द्यावं ना आपल्याला.
मग यांनी काय आता 6 महिने उन्हाळ्यामध्ये यांनी काय झोपा काढला का?
हे आज सांगतात का पाऊस चालू आहे म्हणून तुम्हाला?
आता हे म्हणते 4 महिने, 4 महिने पावसाळा चालू आहे.
हा
हा, खड्डे भरणार कशी? हा, इलेक्शन आलं असतं ना, 8 दिवसात रस्ता तयार, डांबरी पार.
आपण सर्व पश्चिम भागाच्या वतीनं या अधिकाऱ्यांचा आपण निषेध करूया. खरं तर तो इथं अधिकारी जर असता किंवा ठेकेदार असता तर आपण तोंडाला काळच फासला असतं. काका, माझी तुम्हाला विनंती आहे सर्व पत्रकारांना की आपल्या पश्चिम भागामध्ये तर अन्याय होतोय. बघा बरं, पूर्व भागात असे खड्डे असले आहे का कुठे खड्डा असा?
आहे का कुठं? दाखवा ना तुम्ही, कुठं पण दाखवा.
आणि म्हणतात 20 कोटी मंजूर आहेत आणि 30 कोटी मंजूर. अरे कुठे आहे ते 1 कोटी? आज घाटघरचा रस्ता मी गेलतो आज दसऱ्याला, आज नेवाला जी संदीप भाऊनी हिडू दाखवली होती तो रस्ता पूर्ण त्या खडीना दाती चाकलेत. हे अधिकारी कसं दातीच घेतात, असं दाती चाकले त्या खडीना. खडी पाहते आपल्याकडे, आपण पाहतो खडीकडे, म्हणजे जसं काय दात काढून हे अधिकारी बोलतात ना, असे दात काढलेत त्या खडीना. त्याची सुद्धा चौकशी इथून पुढच्या भविष्यकाळात झाली पाहिजे. आणि हे खड्डे तात्पुरते का होईना, जरी आता पाऊस आहे तरी तात्पुरते हे खड्डे भरले तर लोकांची जीवन मरणाचा प्रश्न आहे या ठिकाणी. अशा प्रकारचा मी विनंती करतो. आणि अधिक काही न बोलता या ठिकाणी सरपंच साहेब तुम्ही आजच्या आंदोलनाचा आभार मानावा अशी मी विनंती करतो. आणि आपण हे आपलं जे आंदोलन आहे हे चालूच राहील. 2 दिवसाची फक्त यांना मुदत दिली आपण, 2 दिवसाची.
आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं आणि सर्व पश्चिम पट्ट्यातील ग्रामस्थ असतील, खानगावचे ग्रामस्थ असतील, संपूर्ण 40 गावची त्याचे कोण सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी सर्वांचं मी आभार मानतो.
हे मागून पुढे घ्या सगळा.
आपण सर्वांनी शांततेत हा विषय ऐकून घेतला आणि हे पत्रकार मित्र शासनाच्या दरबारी त्यांच्याकडे नेऊन आपला विषय मांडणार आहेत. पण तातडीने आपल्याला लवकरात लवकर हे खड्डे भरण्यात यावे एवढीच विनंती.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.